ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
इकडे मोदी सरकारने सर्व संस्था आपल्या ताब्यात घेतल्याचा आरोप पृथ्वीराज चव्हाणांनी केला. राजकीयदृष्ट्या सोयीस्कर असलेल्या खटल्यांना या देशात प्राधान्य दिलं जातंय असंही चव्हाण म्हणाले. supreme court ात 35,000 पेक्षा जास्त प्रकरणं न्यायालयात असल्याची आठवणही चव्हाणांनी करून दिली आहे.
महाविकास आघाडीला फटका बसला, झटका बसला असं वक्तव्य जे केलं जाते ते चुकीचं आहे. त्यामध्ये काय झालं की सत्तेचा कसा दुरुपयोग होतोय याचे स्पष्ट उदाहरण आहे. आज देशामध्ये supreme court ामध्ये 35,000च्या वर प्रकरणं बेलच्या प्रतीक्षेत आहेत. त्या लोकांना न्याय न देता फक्त एक ठराविक प्रकल्प कुणी सांगितलं, कुठून आदेश आले, त्या का प्राधान्य दिलं, त्या एका व्यक्तीचं प्रकरण घेतलं आणि जो काही न्याय द्यायचा तुम्हाला दिला. आमचा तुम्ही त्यामध्ये काय निवाडा दिला याबद्दल आमचं काही मत नाही आहे. फक्त तुम्ही एकच केस का घेतली?